सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवड सासवड वनपुरी रोडवरील बोरकरवाडा ढाब्याजवळील वळणावर रविवारी दुपारी 1 वाजता भीषण अपघात झाला. सासवडकडून निघालेल्या कॅरी मालवाहू वाहन क्रमांक MH 12 RN 4888 या गाडीच्या चालकाने वाहतुकीचे नियम ढाब्यावर बसवून भरधाव वेगाने जात असताना स्प्लेंडर गाडी दुचाकी क्रमांक MH 12 SJ 9809 या गाडीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील अक्षय बाळासाहेब यादव (वय 25, राहणार माळशिरस) व वैभव सुखदेव काळाने (वय 25, राहणार माळशिरस) गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी तातडीने पुणे येथे हलवण्यात आले आहे. तर अक्षय शिंदे हा तरुण जखमी असून त्याच्यावर सासवडमध्ये उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच सासवड पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. रस्त्यावर पडलेली वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून योग्य ती कारवाई केली जाईल, असं वरिष्ठ पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी सांगितले. धन्यवाद.
सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण आंबोडी वनपुरी सासवड रोडवर आहोत. यापूर्वी एक कॅरी गाडी MH 12 RN 4888 आणि दुचाकी वाहन स्प्लेंडर MH 12 SJ 9809 यांचा आज समोरासमोर धडक झाल्यामुळं एक ॲक्सिडेंट होऊन यामध्ये अक्षय बाळासू यादव, वैभव सुखदेव काळाने आणि अक्षय शिंदे हे जखमी झालेले आहेत. यामध्ये अक्षय बाळासू यादव याला खूप मार लागलेला असून त्याला पुढील उपचारासाठी पुण्याच्या दवाखान्यामध्ये रेकमेंड केलेला आहे. वैभव काळाने सुद्धा पुढे पाठवलेला आहे. हा जो अपघात क्षेत्र जे आहे दाखवलेलं आहे आम्ही तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून, त्या ठिकाणी वळण असून ॲरो आहे आणि त्या ठिकाणी नेहमीच अपघात होत असताना कुठेतरी जीवित व वित्त हानी होताना दिसते की कुठेतरी या ठिकाणी जी हे वाहन आहे, हे वाहनाच्या माध्यमातून या गाडीच्या खाली स्प्लेंडर गाडी गेलेली आहे. म्हणजे कुठेतरी वाहन अति स्पीडमध्ये होतंय आणि त्याच्यामुळं हा अपघात झालेला आहे. बघूया सासवड पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या ठिकाणी कर्मचारी येऊन त्यांनी ह्या गाड्या बाजूला काढलेल्या आहेत आणि कारवाई चालू केलेली आहे. अक्षय बाळासो यादव, वैभव काळाने आणि अक्षय शिंदे हे या अपघातामध्ये जखमी झालेले आहेत. पुढील तपास सासवड पोलीस स्टेशनच्या माध्यमातून चालू आहे. धन्यवाद.